बस बस जा जा जाम जाम झाला पाणी.
तर मंडळी आता <clears throat> पाणी ठेवलं आहे भात बनवायला. अगोदरची व्हिडिओ मिस झाली, मी let आलो, त्यामुळे इंट्रो पण नाही केला, डायरेक्ट व्हिडिओला शूट चालू केली आहे. तर आजचा बेत आहे भात आणि चिकन.
हम्म, ठीक आहे.
बाकी सर्व तयारी झाली आहे. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, चिकन अडीच तीन किलो आहे. हे आजचे आमचे कुक.
आणि हाताने हाका दाखव.
काय कोथिंबीर, अजून मसाला काढ मग दिसेल.
कोथिंबीर, मसाला, तेल, चिकन मसाला, हळद, पेस्ट, त्याच्यामध्ये काय आहे, लाल मसाला, हा तेजपत्ता, हा प्लेट, अजून काय आहे, अंडा अंडा.
तेल, हळद, लसूण पेस्ट, तो लाल मसाला आहे तिखट, हा पाणी, हंडा,
हा
ते तो आमचा आमचा डॉगी कुत्रा बोल.
अबा अबा, हा माझा मित्र, बघा मित्र,
हा आमचा डॉगी कुत्रा जेठालाल.
घाबरू नका, तुझा मित्र आहे मी.
नाही बस होईल आपल्याला, काय हे करायचं आहे ना तो भात.
पाणी काढायचं त्यातलं. तू शि- तू पण शिलशिलीच होईल ना भात?
काय शिलशिलीत चालेल ना आपल्याला.
शिलशिलीच पाहिजे, पण तो भात होता की त्यातला माहिती बारीक आहे तो,
बासमती नाही आपल्याला भेटला. हे कुठला होता तो?
बारीक आहे तो, पण कोलंब आहे.
कोलम कोलंब.
हे आमचे कुक.
हे आमचे कुक गणेश.
हे काहीतरी हादऱ्या पळायच्या खाली रे इथं
आणि हे बघा, हे गांधीजी की तीन बंदर येत आहेत.
बसायला पाहिजे होतं काहीतरी.
हे गांधीचे तीन बंदर.
हाय, हे बघा भात आहे इथं, तांदूळ तांदूळ हे बघा.
हाय बटाटा बटाटा.
पाणी वत बाहेर, पाणी वत बाहेर.
आणि हा बघा, हा नाडा लावून लावून येत आहे. ह्याने काहीतरी
नमस्कार. <laughs> तर आता मज्जा मस्ती अशी चालूच राहणार
अरे
पाणी बोललाय तो वाचायला.
आहे. अरे पाण्या पाणी वत त्याच्यात आहे, पाणी टाकलेलं आहे.
बिना पाणी सगळं भात.
बघू. बस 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 बस.
हे घे, टाक आता,
ए चुकीचे शब्द वापरू नका, आपण एडिटिंग वगैरे करणार नाही, डायरेक्ट अपलोड.
टाक. आता तांदूळ टाकत आहे.
अशा प्रकारे आता तांदूळ टाकत आहे करण बोंबडे.
आणि हे मीठ आणलं का ना?
अरे जा.
ह्याच्या घरी एवढूच मीठ आहे बोलते आजी, एवढूच.
जा इथून आणजा, घेऊन ये जा.
का माझ्या घरात आणतो ना
विशाल पहिल्यांदा कधी बोलला मी माझ्या घरात नंतर
मीठ आहे ना.
मिठासाठी कशा नाही बोलायचं.
<laughs> बसलोय पण चांगल्या ठिकाणी एकदम.
पंधरा रुपयाची पंधरा रुपयाची बाटली ही भेटते.
काय
काय काय काय तो अबा अबा येते नाही.
फडका फडका.
हा आज आजी सगळी सोय करते.
बाप झालाय पाणी बाय बाप झालाय
हा
आता ह्याच्याने काढ, टोपाने काढ.
काढ मग.
ना बघ.
मागच्या वेळी मागच्या वेळी ह्याच्या ह्याच्याने काढ.
काढ ना मग, काढून ठेव.
हा, मागच्या वेळी पोरा बडबडली नाही तेव्हा करण ह्यावेळी तयारी केला ना.
आजीच पूर्ण सोय करते ती.
मग सांगते का, मागच्या वेळी पोरा बडबडली म्हणजे पार्टीला आला ना, तर पार्टीला गेला चायला ह्याच्याकडे पली नाही, <laughs> तो तर तुझ्याकडनं आण, तो तर तुझ्याकडनं आण.
हा हा हा. <laughs>
अरे टोप नाही याला जमवा जमी करे करे परत तुझे वाजले. मी शिवनशी आलो, त्या त्यानंतर तयारी केली.
अरे मी एकटा होता, बेंडा पण होता, ग- गायब झाला.
अरे यायला बोललो
आणताना
पोरं इकडे आलेली.
अरे मग ते मग कामाची पोरं आली आणि हे दोघांना सारे भांडवले, तू
अरे कल्प्यात आलेला. अरे
कधी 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 आलेलो?
तुझ्याकडनं तो तुझ्याकडनं त्याला थर्टी बसला.
बस झालं, एवढा आहे वरती आहे. अरे यानंतर एवढा आहे बस झालं.
हम्म, बघा
तिकडं बघ, तिकडं बघ. हे फॅशन शो. हे येऊ दे येऊ दे, एक नाच होते, गोमूचा नाच होते, गोमूचा नाच हो दे हो दे, अरे नाच एक नाच
हा उतराय दिला, उतराय
घे.
ते परत खाली करायला लागेल हा.
का
इथे हे इथे कुठे हे आहे का बघा हे वगैरे आपलं बॅनर बिनर असं काही
हे दरपेडा नको द्यायला.
मग ते देव्या त्या ह्याच्यात काढून घे, पत्रावलीतच काढून घे सगळा.
हा माझी त्याला तडे होते.
सगळ्यांना आपल्या घरात ठेवला नाही, त्यांना माहिती
आताच काढलेला बरा.
हे गणदा,
आहे आले तर
मस्तपैकी आज चिकन आणि भाताचा बेत.
हे गणदा, हा टोप उचल जरा, उचल.
काका आला कुठं
हा चिरा थोडे पाठी घेऊ दे, थोडं इकडे पाठी घेऊ दे थोडा.
नाही, तो तिकडे घेतलास ना तर तो हात हात हा टोप नाही राहणार बारका. नाही तो मापाने घेतला तो
तो इकडे देऊन राहील बरोबर तो.
बरोबर आहे बरोबर आहे.
अरे पेटणार नाही, धुकडच होईल त्याला.
नाही राहत आहे. अरे हा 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 नाही राहत आहे.
इकडून थोडी गॅप गॅप सोडू दे, इकडून इकडून थोडी गॅप सुटू दे.
मग फाटी ढकल ना आतमध्ये.
मग
अरे मग तो नाही राहणार टोप. ही ही हा हा तुटलाय ना इकडचा, तो हा थोडासा हे होतोय, हा कमी पडत आहे.
तर अशीच मजा मस्ती आमची चालूच राहणार आहे. भेटूया थोड्याच वेळाने. काय करून झाला का भात? शिजला का नाही अजून?
दरप्याला दिलाय बघ.
बघू काढ, बघू बघू ते किती झाला. जाम गरम आहे.
एवढं उठे त्याच्यावरून करण.
अरे पाटी टाव, पाटी लाव,
हा ते काढतय.
नाही नाही, अरे हे फडक्यावरून
ते काय होतं बघ, काढायचं
काढ जरा बघू दे. हे अजून कशात काय नाही, कधी होल.
बोलतोस ना लवकर होईल.
एवढं लोक काय करायला आताच जेवला ना.
काय वाजलं
मग मी काय आपण त्या आतड्या टाकून यायच्या का?
हा
आतड्या
पकडून टाकून
हो ते आता ते आता भाजायला लागतो.
नदीला टाकून यायचा.
हे हा कालवून घालायचं टाकून यायचं तसं.
मेन देव्यावर देव्याचा आहे, त्याला सकाळी उठायचं आहे. मी तू एक काम कर आप ए नाही काय झोपू नको,
झोपूच नको ना, झोपूच नको, राहू दे जागा.
अरे हे बघ, हे आहे ना बाबा खतरायला.
चार वाजेपर्यंत राहू आपण, आपल्याला असं काय काम नाही.
गप बस. आता हे झालं का पटापट टाकत घे. चल पाणी आणलंय परत हंडा भरून. बघू दाखव.
नाही थांब, थोडा वेळ ठेव, थोडा वेळ ठेव.
हा काय मार अजून का
नको आता मार काबिल तर मारलाय.
मारलायस का?
काहीच नको करू, काहीच नको, फक्त हे कर.
जाम
आणि फाटी
शिजू द्यायचा भात.
बारीक आहे एकदम,
नको लाव, फाटी नको लाव.
हा
पाठी नको करावं. तर आता होईल पाच एक मिनिटात होईल आमचा भात. भात शिजला आमचा आता. अजून चिकन शिजतंय बघा. काय अजून
अरे हे हे तगड्याक भाजून
नको ते कालवून राहू दे.
नको.
नको नको, भाज भाज,
काय करायचं भाज्या भाज तर भात सगळं इथं खाजील तरी किती आहेत किती आहेत बघा आहेत
मीठ मसाला लाव.
सहा होत्या, तीन कोंबडीचे सहा येतील ना.
काढ
काढ गण्या. या बाबा अबे या साईडला बघ.
लेग पीस दे नाही भाजायला.
लेग पीस नाही, कलेजी कलेजी कालीच घेतो ना, कालवणात मजा नाही
लेकरी हा हा काली हा कालीच भाज.
हे नको कालवून राहू दे.
येणार. नाही मजा येणार. एक हे
सहा झाले ना.
झालेच का?
बघ हा गण्या, ही पीस काढ गण्या.
एक असेल, एक असेल,
हे हे कलेजी तर तू पीस काढ.
हो ती काय हो ती कलेजीत देता भाजायला, म्हणजे भाजून खा.
तीन.
हा बाबा बाजूला जाय बा, तिथे का.
रिकामा गेला जरा.
ते तिकडे पण होता कोपरा तो.
ठीक आहे, आठ आहेत ना.
आता त्याच्याकडनं एक्स्ट्रा घेतले ना त्याचे.
कालीच भाज
दिसतो विजल पण हा.
ते आता बंदच केले ना.
एक काम कर, एक लाकूड घे, हा टाक त्याच्यावरती. मस्तपैकी आता तंगडा आणि कलेजी फ्राय टाक एकदम जोरात.
कामावर चांगला असतं असं.
काय
थोडी मुंडी आहे, मुंडी भारी भेटते म्हणजे वीस रुपयाला.
पण हे एवढ्या श्रावणामध्ये आहे ना,
हा
म्हणजे
लय मच्छी मच्छी खाणारे एकाने एकाने पण नाव नाही काढलं रे मच्छीचं.
कलेजी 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 कुठे काढली?
वीस रुपयाला भेटते.
हा टाकलीस कलेजी?
पल्ली टाकला ना त्यांनी.
नाही लागलं
ह्याच्यात ह्याच्यात
नाही
पहिले ते होते.
वीस रुपयाला आहे ना.
चांगला तोच असतो.
ते हड्डी ना, हड्डी असं वाटतं.
थोडी मुंडी असते ती.
एक दोन तीन चार.
अरे मग तिथे लपडा आला नंतर भेटू जाम भांडण झाली मग आमची.
काय लपडा झाला?
अरे तिथं भांडण झाली.
आणि त्यावेळी
आमचा भात शिजलेला आहे अशा प्रकारे.
भात दाखवतो त्याला, भात दाखवतो.
हा हा भात इथं आहे, हे दाखव.
तुला दाखवतोय, दाखवा कुठे तुला.
नंतर फोन नंतर गेला तिथे रिक्षापर्यंत सोबत गेला, पण काय नाही काय नाही डायरेक्ट सांगितलं अनिकेत पण नंतर सोबत गेला, अनिकेत पण सोबत होता ना.
मस्तपैकी आमचा भात शिजलेला आहे. वाव जबरदस्त कोलम बदाम. भयानक भयानक पार्टीचा बेत झाला त्यामुळे.
आपल्या आपल्या कुकला दाखवतो
ते ती ती
हे आमचे
मॅनेजर आमचे.
खाली नंतर मंडी ते आईचंच हे नाही करत, नंतर ऍक्सेप्टच नाही करत.
कुक मॅनेजर. तर आज
भेंचो बोलतो मला त्यांनी हीच नाही केला.
चिकन शिजवणार आहे ना.
तर आय तिच्या आधी सकाळचा पाच वाजता बबीचा फोन यायचा रोजचा.
तेल आहे, तेल काढ, तेल घेऊन ये.
मग रोज याला जायची ना जॉगिंगला, रोज सकाळी पाचला फोन यायचा.
हे काय
एक दिवस असा आड नाही गेले फोन नाही
चल
जुनी जुनी
करत.
घे,
तिचा फोन नाही बंद करतो,
स्टो जुनी स्टोरी सांगते.
स्टोरी नको आपला.
रोज यायचा सकाळ संध्याकाळ काय बोलतो व्हिडिओ कॉल व्हिडिओ कॉल.
टाक फाटी टाक फा- ते बाहेर टाक.
अरे जाम म्हणजे
ए थांब.
ए गाण्यात ए
घरी मी किती वेळा जायचो, अरे बारा
भारी वाटतं एकदम.
आमच्या बहादूर
वाजता घरी जायचो मी आपल्या जेवण बिवण करत नाही.
देवदा
मुली होता बापूस काय बोलायचं नाही, फक्त त्या थोडी गाडीला जास्त प्रॉब्लेम व्हायचा माझा.
तर आता एकदम
टोप नाही ना आला तर
चला आता चिकन ची तयारी चालू आहे.
जास्त घातलं रे
अर्धा फ्राय करायला ठेवायला पाहिजे होता ना, तेल तर होतं आपल्याकडे.
तिकडं तिकडं आलं रे टोप.
गण्याचे बटाटे कापायचे.
हा गण्या, हा फ्राय करायला हवं का ब- तेल बरं
मी तेच करतोय आता. हम्म? टोप जरा तिकडे गेला रे जरा
इकडेच फिरव. हे बघा आमचे तंगड्या फ्राय.
इधर
कुठं करायचं
टा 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 टा.
त्या साईडला
हा.
माझ्या साईडला माझ्या साईडला घेऊ का?
हम्म.
इकडे इकडे गेलाय.
त्या साईडला घे.
नको तिकडे, जामच तिकडे जायला गेला. हा बघ,
नाही म्हणजे अं, त्या साईडला म्हणजे असं खा उतर उतरण झाले
एक तीन चार पाच सहा सात आठ. हम्म.
हम्म. तिकडे तिकडे तिकडेच जाईल तो, कारण हा इकडे इकडे व- वरपूच होता.
तेल गरम होत आता तोपर्यंत.
काय करायचं, फ्राय करायचं का नाही? टोप तर आहे आपल्याकडे. बा
बारका टोप ना,
मग म्हणून बोललो
मग तो पहिलाच करून घ्या पाहिजे त्याच्या खायला.
जाऊ दे ना आता, हाय तर मसाला तर आहे, मसाला एवढा तर नाही लागणार. मसाला कालवायचा आणि सोडून द्यायचा तेलामध्ये, मस्त लागतं.
बटाटे
अरे पेटवायची काय दुसरी पण मग आणायचा फ्राय करायला.
हा हा करा ते बघ, पेटव मग.
तो काला होईल, तो काला होईल.
हो दे घे काला, तू घास ना घरी गेल्यावरती काय काम आहे तुला.
ते इकडे आहे, आपले हे जे सुरी
बघ तू मोबाईल ठेव आता, चल पटापट आता काम करूया आपण.
यायला टाक ना डायरेक्ट.
दुसरी चूल बनवायची आपल्याला. काय करतेस कारण धुतेस तो?
धुतले पाणी टाकले तो कापल त्याच्यात.
हा तर काली पडली असती ना, पाठी टाकायला लागतील. बेस. आणि काय पहिले यांना उकडून घ्यायची.
पंकज तुका युट्यूबला टाकणार आहे.
हा मग नको टाकू,
तो बघ, तो बघ, तो लावा बघ, तो बघ,
त्याला बोलाव
ते येतो तो टाइमपास करतो तिकडे.
तो टाइमपास करेल.
मुद्दामून काम करायला लावलं म्हणून.
होय.
पहिले घे
हे घे. हे घे, हे घे. हे घे रे.
हा ना
देवाला वेळ ठेवा ना ते.
इथं ठेवला मी.
ठेवला पहिला ठेवला.
तंगडी लॉलीपॉप.
बोलली होती.
बोला आता.
चिकन चिकन मॅरिनेट करते हुए Sanket chivilkar.
मॅरिनेट नाही, आता आमचा नवीन बेत चालू झाला. आम्ही ऍक्च्युली एकच बनवणार होतो, फक्त चिकनचा रस्सा. आता आमचा तेल वाचल्यामुळे, दाखव तेल आपला,
थोडं चिकन.
किती वाजले?
तेल वाचल्यामुळे आम्ही ठरवलं की आता फ्राय करायचं चिकन.
अकरा सव्वा सव्वा अकरा
मग त्यातले आता
बारा, साडे
साडे अकरा
पीसेस काढतोय जरा नरम नरम.
अकरा. मग तू जा दुकानात आणि हे घेऊन ये, थंडा घेऊन ये.
अरे दोनच दिलं त्यांनी, दोनच काढला लॉलीपॉप.
कोणतरी जा सोबत घेऊन जा जरा. चार असतील.
आपलं लेग पीस.
चार असतील.
तो बेंड्या आहे ना,
ना बा
हा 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 बघ तीन.
बे बेंड्याला कॉल मार,
भेंड्या घरी गेले.
त्याला बोलव निसता, तो घरी पळतोय बस.
बेंड्याला घेऊन जा सोबत.
हा बघा, हा बघा.
हे कलेजी पण फ्राय करायला घेऊ.
हम्म
हो घे.
हा बाबा लेग पीस बघ.
मला वाटतं कालवणातलं जास्त कोण खाणार नाही. काय देऊया?
हा खायलाच घे.
फ्रायलाच घे. ए गणे बघ, ए अरे काय घेतलास?
काय काय
बस झालं फ्रायला.
तेल एवढं आहे.
घे.
लय झालं.
घे
ते एकदा एकदा सोडूया त्याच्यामध्ये,
काय
काय एकदाच सोडायचा
एकदा सोडूया, एकदा सो एकदा सोडाया,
एकदा सोडणार
जसा एकदम झाला तर झालं, जसा होईल तसं होईल.
कालव कालवून एकदा सोडतो.
एकदा टाकूया.
एक प्लेट घेतो, ही काय काय काढायला प्लेट घे.
हे घे, हे करण काढतो.
हे खाऊन टाका. हे
काय बस झाला, कायला कडू कडू लागतंय पूर्ण.
हे दोन आहे.
तू तर खाल्लास नाही, तू अर्धा फेकून दिलास.
कोणला
मी तर फक्त थोडासा टच केला आणि फेकून दिला मी.
याला खायचा.
तू काय केलं? तू खाल्लास?
मी खाऊन टाकलं, तिथे टाकून दिलं, हड्डी टाकली बघ.
कुठे टाकलास? बट टाकलास ना? मग तेच बोला, टाकलास ना तू पण.
हड्डी टाका, हड्डी पण गेलो.
<laughs> चला तिकडे बघ काय चालू आहे. त्याच्यावर कट कर, मग मी बोलतो. बस झालं.
हम्म
कुठं पेटलेली आहे ती? आता चिकन मॅरिनेट होतोय. म्हणजे नुसता मसाला आणि मीठनी मॅरिनेट करतो.
कुठे
डायरेक्ट असा टाकायचं चुलीत.
वाटतंय पाणी घे थोडं त्याच्यात.
हे गण्या बस हा एवढा तसाच
चिकन मसाला टाक संकेता.
टाक टाक देवा घे फाड. हे चिकन मसाला टाकूया थोडासा,
काय काय होईल तसं पण
थोडासा दे एवढूसा तरी. हा हा बस होईल ना मसाला त्याच्यात कालवण्यात?
भरपूर झालं, भरपूर झालं.
हा
हल्दी घेतलीस काय?
आपल्याला कालवण्यात हल्दी जास्त लागेल.
नाही ते हळद घे
मंडळी हळद,
हल्दीचं नाव काय?
हळदीचं नाव बादशाह टर्मरिक पावडर.
टाकला तरी पण.
त्यांना काय हळद जास्त नाही लागणार. हा ले हा बघ आला बघ, पाहुणा आला बघ आता एवढा लवकर.
आमचे भाऊजी चिकन मॅरिनेट करते.
ह्याला कर, ह्याला ये. अरे याकडे बघायच नाही कोण.
बंद करू?
हा रश्श्याला सुरुवात झालेली आहे.
तिकडे कोण आहे काय?
आणि कडक
बॉल चालू.
हे ती बघा ती चूल. देव्या टाक ना प्लास्टिक. तो कागद घे ना, तो मीठ एक साईडला काढ आणि तो कागद टाक देव्या.
अरे नाही लागणार तो, त्याने तर विदली मगाशी पेटलेली.
हा ये देखो दुसरी चूल पेटवतो आम्ही. इथे फ्राय आहे चिकन फ्रायचा. हा मस्तपैकी झणझणीत बटाटे का दिल लास्टला टाकायची. हा आता काय शिजलेत ना ती. टोमॅटो टाक मग, टमाटे आण.
सगळं टाकू.
टमाटे घे
घे टमाटे आण सर्व. ती कोशिंबीरला आहेत ना आपल्याला.
थोडी थोडी टाकायची थोडी.
हॅलो हॅलो टाक
हॅलो
या
थांब बस टाकली सर्व.
जाऊ दे चल जाऊ दे.
हॅलो
दाखवून ठेवा.
दे पहिला पेटव पेटव पहिला इजली पेटते पेटते हॅलो हॅलो पेटते. हे करत घे ना, तिथं लक्ष दे ना त्या चुलीला वरलं का.
अरे मागापासून तिथे ही करते, पेटतच नाही ती.
इथला एक फाटा घे पेटलेला एकदम आणि टाक डायरेक्ट तो.
अरे पेटले दोन फाटी घेतले तरी पण तुम्ही येत नाही होत.
जबरदस्त
याला आग बघ जरा जरा अजून जरा मस्त पेटली पाहिजे. अरे
नागीवरती अशा प्रकारे आता मसाला टाकत आहोत.
तिकडे ए तो काय बोला हजम तिखट आहे की मसाला?
काय मस्त आहे बोलला, एकदम झणझणीत आहे. तर दिसतोय का नाही कलरच बघ कसा वाला आहे.
तिखट नाही ना पण
हाय तिखट. हा पाटा पाट एक काम कर, इथली पाटी पेटव इथं आणि इथं टाक डायरेक्ट.
थांब, थांब, थांब. थांब, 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 थांब.
बाईक पलटी करा सर्व चालेल मग आरामात कर असं असं टाक.
टाक टाक.
प्लॅस्टिक पाहिजे रे ते एक.
ए आपला एक तो फडका दे ना.
आता वास मस्त येते मसाल्याचा.
माझं बोलत नाही
तो कसला लाल लाल झणझणीत वाटतंय.
मालवणी मसाला दिला ना की काय?
बोल.
मला पण वाटतंय साजन बाईचा मालवणी मसाला.
हे घे, चूल झाली तयार.
तो काय बोलला, पूर्ण मुंबईमध्ये जातो त्याचा मसाला असं बोलत होता आम्हाला.
मुंबईत पुन्हा सत्यानाश झाली वाटतं.
<laughs>
म्हणून यांनी गावाला धंदा चालू
हॅलो.
विराज पुन्हा हे
केला.
हा तो टाक पाणी.
विशाल, हा विशाल मगाशी त्या सचिन दाला त्याचा मित्रा बघ मित्र बघून.
नको बाहेर गेला मी.
पाटी के देवे थांब नको देवे थांब देव्या.
थांब जरा दोन मिनिटं लावल्या, मेहनत माझी आहे.
ए ते बारीक देव्या, ते बारीक पाटी टाक त्याच्यात आता.
काही टाका.
हा, टाक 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 आता याच्यात टाकलेलं त्या.
थांब. सगळं कोपऱ्याला लाव.
गाण्या
हम्म.
जाम झणझणीत होणार आहे. पप्पा सांगते दिसतंय बघ कसला कलर त्याचा.
थांब जरा दोन मिनिटं.
ए हा बघ, हा बघ, आई जाऊ.
बघ काय खरा नाही. आई शपथ.
हे भिजलो हाय गायस, चूल पेटवणारा माणूस.
नमस्कार.
हॅलो गाईस.
दोघे जण मने यांचं काम चालूच आहे अजून. दाख हा पेटू दे पेटू दे.
दे.
टाकू
आई देवे संपले याच्यातले बारीक
खाली आग नाही लागत रे पटापट.
हा
पाट्या.
टाकू
खाली आग नाही लागत आहे पण
आणि तो मोठाला टाकला तो तुला बोललो करून तो.
अजून किती आग लागायला पाहिजे
आग पाहिजे झाला कचाकच झाली पाहिजे. जे पाण्यानं आता काय करणार आता पाणी टाकावंच लागेल.
टाकू.
हम्म.
ठेव
थांब जरा, पहिला पेटूच दे अंड्याच्या बरोबर.
दे दे आपलं झाकण ठेवायला. ते हे कुठं आहे?
काय
परत?
लास्ट फाटका बोलले
परत
देवे ते.
बरोबर पेटू थांब जरा.
जायचं ना आपण
हम्म.
त्यानंतर
धावणे.
भाजीपाला टाका सगळं सुक्का सुक्का आहे गावाने, हेच करायला लागणार आहे.
बस
बस बस बस.
तो ओला विरा विशाल,
काय झाला?
टाकू थोडं सुकाच बनवत आहे ग्रेव्ही.
बस बस.
तू तो कशाला पाळा कशाला टाकलास?
अरे का का
तर मंडळी आता चिकन फ्रायचं बेत.
कुछ तो जीवावर पेटलेली आहे या तऱ्हेने.
कुकर कोण आहे? कुक कोण आहे? कुक गणेश चिलकर.
खूप सगळं हे काय
इंस्टाला I D सांग त्याची. I am Gani.
Smart boy Gani, smart boy Gani,
नाही, smart boy Gani, sorry.
कलेजी लागतेच कलेजी.
काय फॉलो करा, फॉलो करा.
फॉलो करा, अजून काय करा.
I D मध्ये गेला तर पोरं दिसत नाही.
हे आकर
अगं काय बघू दे तोंडात.
त्याने मौन व्रत ध- ध- धारण केलं, मौन व्रत धारण केलं.
मौन राहते सीम टपाक दमदम
एक विराज आशिक तो तिकडे आहे.
ते काय रांडाचं येणार नाही इकडे.
काय इथे पोरी आहेत काय?
जाम दूर दूर झालाय.
नाही.
पोरी नाही आयटम आहे तिथे, आयटमच्या कॉलवर बोलतोय तो.
ढवल धर आहे साईड आहे. कोण आहे तो?
समोरचा
पाणी आहे, पाणी आहे.
ते ढवला ढवलतच कशाला, राहू दे ना फ्राय.
हे टाक, ते पण टाक, सर्व टाकते.
फ्रायसाठी टाकायचं राह. मला वाटतं एकदाच टाकूया,
राहणार नाही ते, अर्ध्या वर जातील. तो मोठं नाही ना.
अजून चार पाच पीस राहतील.
हे काढ.
बघू दे आमचा.
भाजी माझ्या हात भाजी किती ब्रँड आहेत
अरे बाजार लावड्या आज.
ये ये.
बघा. माझी टी शर्ट भाजायची द्यायची
इकडे सेकंड
हो का?
राहू दे, नाही पूर्ण मसाला निघल. निघाला तो तसा सर्व मसाला.
टाक ते सर्व एकत्र.
टी शर्ट भारी आहे रे. ओके,
अरे नाही,
ए टी शर्ट भारी यायची.
थांब मी दाखवतो.
राहणार नाही जास्त रे.
नाही का नाही, हे बघ इथं, हे बघ इथे जागा आहे, हे बघ या साईडला.
सांगते हे वेगळं वाटतं रे.
बहुत जगह है, नई जगह है.
इथे चुलबुले चुलबुले येतात त्या.
काय वेगळं वाटतं तर तुझ्या येतात, माझ्या नाही येत.
त्या चुलबुल्या काय येतात
तुझं धू जरा नीट हे कर.
धुतलीच नाही मी तर कसं काय.
तर चिकन फ्राय करता करता चिकनचा रस्सा तयार तयार झालेला आहे. हे झालं ना तयार?
त्याचं काय झालं, ती चूल पेटत नव्हती, तिकडे चुलीवर इकडे उचलून ठेवलं.
बरोबर बरोबर.
चल चल घेऊन चल.
हा म्हणून म्हणून ते लोचे झाला थोडासा.
चला नंतर विजवायला येऊ ना, विजवायला खाऊन झाल्यावरती.
चल की नंतर यायचं, टोपा बिपा ठेवा लागतील ना परत.
हा का मग तेल वत खाली, तेल वत खाली.
मी काय ते आपोआप विजेल. ती फाटाफट पाठी घे फक्त, ते आपोआप जाईल. बस.
चला येतो आम्ही नंतर विजवायला. तर आम्ही चाललो आहोत आता बसायला, बघूया आता कुठे जागा भेटते इथे
कट्ट्यावर कट्ट्यावर
कट्ट्यावरती.
बाबू तुमच्या चाललाय.
बोट टाक, बोट टाक त्यामध्ये.
आबा आबा चुना भेल, चुना भेल, चुना भेल, ए चुना भेल.
त्या खायला तयार लावल्या.
कसला वास सुटलाय रे. हा?
हम्म.
वास खतरनाक सुटलाय.
हम्म, हम्म. त्याच्या अजून जरा मीठ मारा पाहिजे त्याच्यावर.
कशामध्ये? सुक्यावरती?
हम्म. झालं
अरे तू
झालं.
नाही हा होता ना.
घराच्या पहिले वाडी काढ.
तर अशा प्रकारे आमचा सर्व मेनू तयार झालेला आहे. रस्सा पापा पापा एकदम लाल भडक.
त्यातलं पान पण नको. त्याचं पान घे भेंडीचं.
बाबा अजून फराय होते त्या आतमध्ये राहायचं आहे. तर आजचा बेत आमचा इथेच आहे.
भेंडीचं पान घे.
आमचा एक पाहुणा आलेला आहे. बरोबर.
थांब करतो कॉल.
तर आता सर्व आमचं जेवण तवा तयार झालेलं आहे. आता आम्ही जेवायला बसलोय. किती वाजले? किती?
एक एक वाजला.
एक वाजता तयार झाला जेवण इकडे.
तर घे घे भाजी चालू कर.
आपल्याला जायचं नाही.
हा आमचा मॅनेजर,
का ते वाढतो एक वाढते तो पण देखील.
हा बघा स्माइल दे.
झाला हे तू राग काय किती रे?
हा आमचा मॅनेजर, हा आमचा अध्यक्ष.
मग किती काय टाकू? बस.
अरे भेंड्या भात दे.
अरे घे ना मग पुढं.
कसं झालं का नाही?
हाताला लागतं घे.
हा कसं झालंय?
भारी.
हे दिव्या कसं झालाय?
माझा हात तेवढाच येतो.
टोपाची आहे ना, लाव लावणार आहो.
भारी.
लेग पीस सात तीन.
अजून टेस्ट नाही केला, थांब. आमचा रिव्ह्यू बाकी आहे.
मीठ कमी आहे याच्यात.
बोला आव्हान मीठ मारा म्हणून.
याच्यात मीठ कमी पडला पाहिजे. चला आता झाल्यावरती भेटूया जेवण. तर सफाई कामगार आलेला आता सर्व झालेलं आहे. आता भात निकवा निकवी चालू आहे. एवढा पुरलेला एंड एंड व्हिडिओचा एंड चालू झाला आता. बाकीचं राहिलेले आमचे परम मित्र देव्या. तर तुम्ही फीडबॅक द्या, कसं होतं आजचा मेनू?
एक एकदम भारी.
काय बोलतो?
अप्रतिम.
अप्रतिम. बघा
तिकडे दाखव भांडे.
मनाला तर दाखवायलाच लागेल बाबा, मनाचं कामच आहे. लेट आला ना तो, लेट होऊन सेट झाला, त्यामुळे त्याला आजच्या पार्टीचा भांडी घासण्याचं काम त्याला त्याच्या हाती सोपवलं.
म्हणा घास. निकिया डावरे तरी खडवतोय बघ.
जबरदस्त. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल पार्टीची तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.
Bye bye.
Bye bye.
Subscribe.
भेटू परत.
सबस्क्राईब, सबस्क्राईबचं बटन क्लिक करा.